प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्यांवरती श्रीगोंदा नगरपालिकेनं दंडात्मक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. प्लास्टिक वापरणाऱ्याला 5000 रुपये तर काहींना 500 रुपयांच्या दंडाची पावती दिली जाते. या कारवाईमध्ये 10,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय, तर 5 किलो प्लास्टिकच्या पिशव्या जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी झाल्यानंतर राज्यभरामध्ये प्लास्टिक वापरणाऱ्यांवरती कारवाई सुरू आहे. प्लास्टिक वापरणाऱ्याला 5000 रुपये दंडाची पावती दिली जाते, तर काहींना 500 रुपये दंडाची पावती दिली जाते. श्रीगोंदा नगरपालिकेच्या पथकानं प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई करत 10,000 रुपये दंड तर 5 किलोपेक्षा अधिक प्लास्टिकच्या पिशव्या जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. येत्या काळामध्ये प्लास्टिक पिशव्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती श्रीगोंदा नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी पुष्पागंध भगत यांनी दिली आहे. श्रीगोंदा नगरपालिकेनं प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्यांवरती कारवाई सुरू केली आहे. 175 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई केली जाते. या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या जप्त करण्यात आल्या, तसेच दंडात्मक रक्कम देखील वसूल करण्यात आली आहे. शहरामध्ये मुख्य बाजारपेठेसह विविध भागांमध्ये छापे टाकून अनेक दुकानांमधनं प्लास्टिक जप्त करण्यात आलंय. प्लास्टिक विरोधी कारवाई अधिक तीव्र होणार आहे. मंगल कार्यालय, मटण आणि चिकन मार्केट, मंडई, भाजी बाजार इथे देखील पालिकेचे भरारी पथक तपासणी करून कारवाई करणार आहे.
नगर परिषद श्रीगोंदामधून आलेलो आहे. तर शासनाने जो 2016ला प्लॅस्टिक बॅनचा जो कायदा केलेला आहे, त्याच्या अनुषंगाने वारंवार शासनाने अधिपत्र काढून तो प्लॅस्टिकची जी थिकनेस आहे ती ठरवून दिलेली आहे. सुरुवातीला तर 50 मायक्रॉनची होती, त्याचा बदल करून 75 मायक्रॉन, आता आता सध्याच्या काळामध्ये 120 मायक्रॉनच्या वरचं प्लास्टिक अलाउड केलं आहे, त्याच्या खालचं प्लास्टिक थिकनेस बॅन केलं आहे. त्याच्या अनुषंगाने सध्या कारवाई चालू आहे.
किती कारवाई झाली आतापर्यंत आणि काय परिस्थिती आहे शहरात?
सध्या आता 15-20 दुकानांच्या जवळपास आम्ही कारवाई केलेली आहे. पण प्रत्येक दुकानामध्ये प्लास्टिक हे जवळपास आढळून येत आहे. पण ह्याच्यापेक्षा या दुकानांच्याकडे दुकाना पकडण्यापेक्षा आपण जे प्रोडक्शनवाले येतात त्यांच्याकडे आता सध्या आम्ही जास्त फोकस करणार आहे याच्यावर.
किती दिवस कारवाई करू शकतो?
हे आता प्रत्येक महिन्यामध्ये एक किंवा 2-3 दिवस प्रत्येक महिन्यामध्ये कंपल्सरी कारवाई करणे आपल्याला वरून सूचना आहे. तशा आपण हा शहरापुरतंच बोलू शकतो, हा शासनाचा विषय आहे, शासनाचं धोरण आहे, तर शासनाने त्या पद्धतीने ते करायला पाहिजे.
या
फक्त आपण शहरापुरतं जे आपल्याला जो शहराचा हद्द ठरवून दिले तर त्याच्यासाठी जो बॅनचा कायदा दिले त्यासाठी आपण थोडं फॉलो करू शकतो.
Wholesale dealer.
Suhas Kulkarni, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.